टॅक्स वसुलीसाठी नियम कायदा पण कामकाज मात्र आंधळ्यासारखं. जुळे सोलापुरातील मजरेवाडी परिसरातील रेणुका नगरातील नागरिकांनी ड्रेनेजच्या कामावरून आणि रस्त्यांच्या कामावरून अशा पद्धतीनं आपला रोष व्यक्त केला आहे.
रेणुका नगर हाऊसिंग सोसायटी, मजरेवाडी, जुळे सोलापूर इथं सध्या अंतर्गत रस्ते आणि ड्रेनेज लाईनचं काम सुरू आहे. परंतु या कामाच्या दर्जाबाबत आणि कारभाराबाबत स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून अनेक गंभीर तक्रारी समोर येत आहेत. काम सुरू असलेल्या ड्रेनेजबाबत नागरिकांच्या मुख्य तक्रारी अशा आहेत. तयार झालेल्या ड्रेनेज लाईनला अवघ्या पंधरवड्यातच दुरुस्तीची गरज भासते आहे. अशा प्रकारे बनवलेली ड्रेनेज लाईन दीर्घकाळ कशी टिकणार असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. ड्रेनेज बांधल्यानंतर आवश्यक पद्धतीनं पाणी न मारता आणि गिलाव न करता एका दिवसात काम उरकण्यात आलं. कंत्राटदाराचे काही कामगार नागरिकांशी अरेरावीची भाषा वापरत आहेत. महिलांबाबत तर अश्लील शिवीगाळ केल्याचे आरोप आहेत. तक्रार करायला गेल्यास कर्मचारी इंजिनियरचं नाव घेतात, इंजिनियर सुपरवायझरचं नाव घेतो, सुपरवायझर ठेकेदाराकडं ढकलून देतो, तर ठेकेदार झोन ऑफिसकडं पाठवतो. त्यामुळं नागरिक गोंधळलेले आहेत. तक्रार नेमकी कुणाकडं करायची? वापरलेलं साहित्य सिमेंट, वीट, डस्ट अर्थात माती मिसळलेली यांचा दर्जा अत्यंत निकृष्ट असून ते दीर्घकालीन उपयोगासाठी अपुरे आहेत. सुरू असलेलं हे काम कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा सुपरवायझरच्या देखरेखीखाली होत नसल्यामुळं कामाच्या दर्जावर मोठा प्रश्नचिन्ह आहे. सध्या जे रस्ते आणि ड्रेनेज बांधले जात आहेत ते केवळ कागदोपत्री असून प्रत्यक्षात नागरिकांना कोणतीही उपयोगिता लाभलेली नाही. महानगरपालिका जसं वेळेवर टॅक्स वसूल करते तसंच वेळेवर कामाची गुणवत्ता तपासावी, चौकशी करावी आणि जबाबदारी निश्चित करून नागरिकांना चांगल्या सुविधा द्याव्यात अशी नागरिकांची स्पष्ट मागणी आहे. या ठिकाणी प्रेरणा सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा कविता कोडवान, सचिव धर्मा कोडवान, प्रभाकर माने, माधवी माने, पार्वती राठोड, निखिल चव्हाण, उमाजी राठोड, ज्योती ओव्हाळ, लक्ष्मी मदने, निखिल कांबळे, रत्नाबाई मलाबादी, स्वप्नील ओव्हाळ, भालचंद्र कोळी आणि अन्य स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.